मनोरथ पूर्ण झालं. बाबासाहेबांच्या गावामध्ये, मंडणगड तालुक्यामध्ये एक देशाचं असं पहिलं पहिलं न्यायालय उभं झालंय, जिथं बाबासाहेबांचा पूर्णातील पुतळा आहे. आणि आज देशाचे सर्वेसर्वा न्यायमूर्ती, देशाचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय या सर्वांनी या ठिकाणी, राज्याचे पालकमंत्री आणि स्थानिक आमदार या सर्वांची या ठिकाणी उपस्थिती आहे. भारताचे सरन्यायमूर्ती, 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 भारताचे सरन्यायमूर्ती अमर कीर्ती, न्यायदान करती, लाभले भूषण या देशाला,
लाभले भूषण या देशाला, लाभले भूषण या देशाला,
लाभले भूषण या देशाला,
लाभले भूषण या देशाला, लाभले भूषण या देशाला.
संग्राम पाटील सहकार्याला, संग्राम पाटील सहकार्याला, मिलिंद लोखंडे प्रयत्नाला.
मिलिंद लोखंडे प्रयत्नाला, मिलिंद लोखंडे प्रयत्नाला.
न्यायमूर्ती मुंबई रत्नागिरी. न्यायमूर्ती मुंबई रत्नागिरी, विराजमान स्वारी, वकिली साध न्यारी, वकिली साध न्यारी, वकिली साध न्यारी. मंत्री महोदय समयाला,
मंत्री महोदय समयाला, मंत्री महोदय समयाला.
जणू शिवराज्य उभा राहिला, जणू शिवराज्य उभा राहिला, शाहिरी मुजरा आज केला. विश्ववंदनीय शिवछत्रपती राजजगी झाला, राजजगी झाला. शाहीर साळवी मानाचा मुजरा करीतो चरणाला.
धन्यवाद. 2 वर्ष 4 दिवसातला कालखंड.
हा
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड निळ्याशार समुद्राच्या किनाऱ्यावर आणि हिरव्यागार डोंगर रांगेत वसलंय तसंच ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं गाव मंडणगड, जिथे भारताच्या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबवडे वसलेलं आहे. या मातीत न्याय, समता आणि स्वातंत्र्याचं बीज आहे आणि आज त्या विचारांच्या पायावर उभं राहिलं आहे मंडणगड न्यायालय, न्यायाच्या नव्या पर्वाचं प्रतीक. माननीय सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई, न्यायाचा दीप उजळवणारे. 2014 मध्ये मंडणगडमध्ये ग्राम न्यायालयाची संकल्पना आकार घेत होती आणि उद्घाटन अपेक्षित होतं माननीय सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई साहेबांच्या हस्ते. योगायोगानेच 2023 मध्ये याच माननीय गवई साहेबांच्या हस्ते भूमिपूजन आणि आता 2025 मध्ये या नव्या इमारतीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडत आहे. हा मंडणगडसाठी अभिमानाचा क्षण आहे. त्यांची न्यायदृष्टी आणि सर्वसामान्यांपर्यंत न्याय पोहोचवण्याची बांधिलकी हीच या प्रवासाची सर्वात मोठी प्रेरणा ठरली. यत्र धर्मः तत्र जयः. जिथे धर्म आणि न्याय असतो तिथेच खरा विजय असतो. माननीय देवेंद्र फडणवीस, दृढ इच्छाशक्ती आणि दूरदृष्टी. या स्वप्नाला वेग दिला तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि न्यायमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी. त्यांच्या नेतृत्वाखाली या न्यायालयाला मंजुरी, निधी आणि प्रशासकीय गती मिळाली. त्यांचा स्पष्ट विश्वास होता, न्याय फक्त कागदावर नको, तो जनतेच्या दारापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांच्या ठाम निर्णय क्षमतेमुळे हे स्वप्न वास्तवात आलं. पालकमंत्री माननीय उदय सामंत, कृतिशीलता आणि समर्पण. पालकमंत्री माननीय उदय सामंत यांनी या न्यायालयाच्या स्थापनेसाठी महत्वाची भूमिका बजावली. त्यांच्या प्रयत्नांमुळे 2018 मध्ये लघु पाटबंधारे विभागाची 2 एकर जागा मंडणगड न्यायालयासाठी मंजूर झाली. त्यांनी शासन आणि न्यायव्यवस्था यांच्यात समन्वय साधत या प्रकल्पाला प्राधान्य दिलं. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे आज ही भव्य वास्तू प्रत्यक्षात उभी राहिली आहे. माननीय पालक न्यायमूर्ती माधव जामदार, नेतृत्व आणि कार्यतत्परतेचा आदर्श.
या प्रकल्पाच्या नियोजनात, बांधकामात आणि प्रत्येक टप्प्यावर माननीय पालक न्यायमूर्ती माधव जामदार साहेब यांनी दाखवलेली कार्यतत्परता उल्लेखनीय आहे. त्यांनी जिल्हा प्रशासन, न्यायालयीन अधिकारी आणि बांधकाम विभागाशी सतत समन्वय ठेवून प्रकल्प वेळेत आणि गुणवत्तापूर्वक पूर्ण केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही वास्तू फक्त दगडांची नाही, तर न्यायाच्या भावनेची बनली आहे. राज्यमंत्री योगेश रामदास कदम, लोकाभिमुख सहभाग. या प्रवासात राज्यमंत्री माननीय योगेश रामदास कदम यांनी स्थानिक पातळीवर मोलाचा सहभाग दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे शासन, स्थानिक प्रशासन आणि जनतेत सुसंगत दुवा निर्माण झाला. त्यांच्या लोकाभिमुख दृष्टिकोनामुळे हा प्रकल्प सहजतेने पूर्णत्वास पोहोचला. एक ऐतिहासिक अभिमान, बाबासाहेबांची साक्ष. मंडणगड न्यायालय हे केवळ न्यायाचं केंद्र नाही, तर संपूर्ण भारतातील एकमेव असं न्यायालय आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे, ज्यांच्या महत्त्वपूर्ण घटनांचे शिल्पांकन भारतीय संविधानाच्या सीमारेषांवर कोरलेलं आहे. ही वास्तू म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांचा सजीव पुरावा, न्याय, समता आणि स्वाभिमानाचा शाश्वत संदेश देणारी. या भव्य न्यायालयाच्या स्थापनेत योगदान दिले असे अनेक मान्यवर आणि त्यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, अभियंते, न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई आणि मंडणगड बार असोसिएशन मधील सर्व वकील त्यांच्या समर्पित योगदानामुळे हा ऐतिहासिक प्रवास शक्य झाला. धर्मो विश्वस्य भूषणम. धर्म आणि न्याय हेच या विश्वाचे खरे अलंकार आहेत. ही आहे बाबासाहेबांच्या भूमीत रुजलेली न्याय, समता आणि स्वातंत्र्याची नवी कहाणी. मंडणगड न्यायालय, न्यायाच्या नव्या पर्वाची सुरुवात.
धन्यवाद. मुंबई.
आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की तिथे त्यांचं स्मारकही होईल. उद्या त्यांनी सांगितलं की 14 एप्रिल 2025 रोजी शासकीय जयंती तिथे साजरी करण्यात आली, त्यांचं अभिनंदन करतो. आणि इमारत झाली आहे, इमारत सर्व सोयींनी उपयुक्त आहे. मी माननीय अमृता जोशी, त्याचप्रमाणे लोखंडेजी या दोघांचंही अभिनंदन करू इच्छितो. त्याचप्रमाणे पूर्ण बारचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांना अतिशय सुसज्ज अशी इमारत मिळालेली आहे. या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला, जो लास्ट सिटीजन आहे, त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण ती एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून तो एक त्यांना श्रद्धांजली राहील, आदरांजली राहील. बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये मला या न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन करता आलं आणि एक बाबासाहेबांवरती वामन कर्णिक यांनी एक फार सुंदर अनेक त्यांनी गाणे लिहिलेले आहेत, त्यातलं कविता लिहिलेल्या आहेत. कोटी कोटी कुळे उधारले भीमा तुझ्या जन्मामुळे. त्या कोटी लोकांमध्ये मी सुद्धा एक आहे. बाबासाहेबांच्या घटनेमुळे, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने या भारतीय सरन्यायाधीश होण्याची मला संधी मिळालेली आहे आणि या भारताचा सरन्यायाधीश म्हणून बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये येऊन त्यांच्याप्रती आदरांजली व्यक्त करण्याची आपल्या सर्वांच्या सोबत मला जी संधी मिळाली तो मी माझ्यासाठी अतिशय महत्वाचा क्षण समजतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. बाबासाहेबांचे विचार, आचार या भूमीमध्ये रुजलेले आहेत. त्या आचारांचे आपण पाईक आहोत. बाबासाहेब नेहमी म्हणत, बी एज्युकेटेड, शिका, बी ऑर्गनाइज, संघटित व्हा, बी एज्युकेटेड, संघर्ष करा. आणि हेच विचार आदरणीय गवई साहेब नेहमी आचरणात आणत असतात. न्यायकुशलता ही साहेबांची सवय आहे आणि आता विद्या विनयेने शोभते याचा मूर्तिमंत पुरावा आपल्यासमोर उभा होता आणि त्यामुळं दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करा मुचे जुळती. आता ठिकाणी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम थोडक्यात सादर करा.
आजचा जो उद्घाटनाचा कार्यक्रम एक सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा मंडणगडवासियांसाठी आहे, कारण या न्यायालयाचं उद्घाटन या आपल्या भारताचे आदरणीय सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब उपस्थित राहिले आणि आपल्याला उपकृत केलं, त्याबद्दल मी आपल्या कार्यक्रमासाठी या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती माननीय चंद्रशेखर साहेब देखील उपस्थित राहिले, आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचा देखील मी आभार मानतो. त्याचप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयाप्रमाणे या मंडणगडमध्ये न्यायालय होण्यासाठी त्याचप्रमाणे त्या इमारतीचं बांधकाम चांगल्या प्रकारे होण्यासाठी प्रशासन, वकील संघ आणि
अस्मानाच्या सुलतानीला सवाबते ती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळा त्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही
धन्यवाद.
तर मित्र हो, आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी सगळे या ठिकाणी मंडणगडवासीय या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि बघू शकता की उत्तम आता अस्मरणीय हा क्षण आपल्या मंडणगड तालुक्यातील प्रथमच आम्हाला पाहायला मिळतो आणि भव्य दिव्य अशी इमारतचा आज लोकार्पण न्यायालयाचं झालेलं आहे. या तुम्ही बघू, या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपन्न झाला. चला तर बाय बाय, टाटा, टेक केअर, आपली काळजी.
हॅलो, जेवढे न्यायाधीश लोक आहेत त्यांनी स्टेजवर यावं.
मंडणगड तालुक्यासाठी एक अविस्मरणीय क्षण म्हणावा लागेल.
बरोबर. या ठिकाणी आमचे अनिल भाऊ इकडे आहेत, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आजचा हा क्षण अप्रतिम सुंदर असा क्षण या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. मंडणगड तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांना सुद्धा हा क्षण आम्हाला बघायला मिळाला.
मंडणगडमध्ये आज न्यायालय झाले, त्या संदर्भात आज गवई साहेब जे भारताचे सरन्यायाधीश आज इथे आले. खूप मंडणगडवासियांना आणि आम्हाला खूप अभिमान वाटलं आणि ह्या सभेला सर्वजण मंत्री महोदय, मुख्यमंत्री उपस्थित झाले, त्याच्याबद्दल खूप आम्हाला मंडणगडवासियांना खूप अभिमान झाला.
आजच्या ज्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल तुम्ही? काय कसं वाटतं आज मंडणगडमध्ये एवढे मोठे भव्य दिव्य इमारत उभी राहिली, न्यायालय झाले, आपल्या कधी स्वप्नात पण पाहिलं नव्हतं, तर तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
मंडणगड तालुका हा मेन स्ट्रीममध्ये यायला हवा, कारण हा तालुका छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले आहेत. पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव इथं आहे. असं असूनही खूप मागे असलेला तालुका आहे, सर्व दृष्टीने अविकसित म्हणता येईल असं. तर आजचं न्यायालयाची जी इमारत आहे या निमित्ताने परत एकदा महाराष्ट्राच्या भारताच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहे. मी धन्यवाद देऊ इच्छितो महाराष्ट्राचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 2 वर्षाच्या अत्यल्प कालावधीमध्ये इतकी सुंदर इमारत मंडणगडला दिली. आणि अपेक्षा करतो की मंडणगड हे एक उत्तम हिल स्टेशन म्हणून विकसित होण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार.
ही इमारत जी आहे ही खरं तर रत्नागिरी जिल्ह्यासाठी आणि मंडणगड तालुक्यासाठी किंबहुना भारतासाठी एक महत्त्वाची अशी बाब किंवा वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणता येईल की ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव इथे आंबडवे मंडणगड आहे आणि ह्या आंबडवे जे तालुक्याचं ठिकाण आहे मंडणगड, ह्या ठिकाणी ती इमारत व्हावी, न्यायालय व्हावं, हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे अगदी शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोचावा अशी जी संकल्पना होती आणि ती संकल्पना आज मूर्तिरूपात आज वास्तवात आली आहे आणि त्यामुळं ही अत्यंत अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा ह्या इमारतीचा, ह्या न्यायालयाचा खूप फायदा होणार आहे. ज्या नागरिकांना इथून खेड अथवा रत्नागिरीमध्ये जावं लागत होतं न्यायासाठी, त्यांच्यासाठी ही इथं उपलब्ध करून दिली. त्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब तसेच महाराष्ट्र शासनाचे सुद्धा धन्यवाद, की त्यांनी ही इमारत तातडीनं पूर्ण केली आणि आज नागरिकांना सोयी उपलब्ध केली.
धन्यवाद सर. आता जो कार्यक्रम झाला आणि आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये जे स्वप्नात हे पाहिलं नव्हतं अशी एक भव्य दिव्य इमारत म्हणजे आज न्यायालय या ठिकाणी उभं राहिले आणि त्याबद्दल तुम्ही तरुणांचा विचार पुढच्या भविष्यासाठी तुम्ही काय सांगाल आणि तुमच्यासाठी हा सुवर्ण संधी दिलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
खऱ्या अर्थानं आज भूषण गवई साहेबांनी जी संधी उपलब्ध करून दिली आम्हाला, ती खऱ्या अर्थानं मोलाची आहे. आणि आम्ही आमच्या भविष्यात आम्ही लॉ स्टुडंट आहोत, तर आमचं आता ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन LLB degree मिळाल्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थानं जी अपॉर्च्युनिटी मंडण कोर्टाने निर्माण करून दिली ती म्हणजे खऱ्या अर्थानं आम्हाला चांगली आहे. आम्ही इथे येऊन आमची कोर्ट प्रॅक्टिस वाढू शकतो. वाचनालय वगैरे ह्या ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या त्या आम्हाला खरोखर खऱ्या अर्थाने वकील, उत्कृष्ट वकील, उत्तम वकील होण्या अर्थाने चांगले आहे.
धन्यवाद. तर सर, या ठिकाणी आपल्या भव्य दिव्य इमारतीचं आज लोकार्पण झालेलं आहे आणि मंडणगड तालुक्याच्या संपूर्ण जे या ठिकाणी लोक आहेत, तळागाळातले लोक आहेत, त्यांच्यासाठी आज ही भव्य दिव्य इमारत उभी राहिली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि भविष्यात येणाऱ्या पिढीला सुद्धा ही एक चांगली एक वास्तू उभी करून दिलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज या मंडणगड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं मूळ गाव अंबडवे या ठिकाणी माननीय भूषण गवई साहेबांनी त्या हस्ते जे पायाभरणी झालेली आहे आणि आज जे सत्यात उतरले आहे ते डॉक्टर बाबांचं मूळ गाव या ठिकाणी कोर्टाचं आज कामकाज झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज या ठिकाणी
मी चालायला लागतो.
आज सर्वसामान्य जनतेचा जो न्याय, समता आणि बंधुत्व या तीन मूलभूत तत्वांवरती आधारलेले भारताचं संविधान आहे, ते आज खऱ्या अर्थाने आज ठिकाणी सत्यात उतरला आणि त्याचा आज मी साक्षीदार आहे. मला अभिमानाची गोष्ट आहे की मी या बाबासाहेबांचं मूळ गाव या तालुक्यातल्या या ठिकाणी उभा राहिला आणि माझं मन भरून आलेलं आहे. देशाचे सरन्यायाधीश, सर्वोच्च सरन्यायाधीश या ठिकाणी आले. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि मी एक सर्वसामान्य माणूस जो सुख समाधानी आजच्या दिवशी अविस्मरणीय हा दिवस आहे.
धन्यवाद सर, thank you. Sir, आजचा जो कार्यक्रम आहे, भव्य दिव्य अशी इमारत मंडणगडवासियांसाठी उभारण्यात आलेली आहे, जो न्यायालय आहे, त्या वास्तूच्याबद्दल तुम्ही थोडक्यात काय सांगाल? आज लोकांचे जे स्वप्न होतं ते आज स्वप्न साकारच झालेलं आहे.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासनाचे तसेच सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे आभार मानतो की असं भव्य दिव्य हा कार्यक्रम सोहळा अतिशय सुंदररित्या त्यांनी पार पाडलेला आहे आणि या सुंदर सोहळ्याचे पायीत आणि सहभागी होण्यासाठी आमचे महाविद्यालय अर्थात शिवतेज आरोग्य सेवा संस्थेचे सिद्धयोग विधी महाविद्यालय खेड ते आमचे सर्व विद्यार्थी देखील या सोहळ्यासाठी व्हॉलेंटियर्स म्हणून इथे उपस्थित होते. तसेच प्राध्यापक म्हणून आमचे वरिष्ठ प्राध्यापक समीर जाधव सर, तसेच प्राध्यापक मी अर्थात रोहन सावंत हे देखील या सोहळ्यासाठी उपस्थित होतो. अतिशय धन्य असा हा आणि उत्तमरित्या हा सगळा सोहळा पार पाडला. त्यासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचे, PW डिपार्टमेंटचे, सर्व गृह खात्याचे, तसेच उच्च न्यायालयातील सर्व न्यायमूर्ती, वरिष्ठ न्यायमूर्ती आणि आपले सर्व मंडणगड वासियांसाठी हा जो अतिशय दिमाखदार सोहळा पार पाडला यासाठी आम्ही सर्व वकील मंडळी म्हणा, तसेच विधी महाविद्यालयातील विद्यार्थी म्हणा, सगळ्यांचे देखील आभार आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, धन्यवाद, धन्यवाद.